पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोलापूर या ठिकाणी ईव्हीएम विरोधी संयुक्त कृती समिती सोलापूर यांच्या वतीनं ईव्हीएम हटाव संविधान बचाव आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी भेट देऊन आपलं समर्थन व्यक्त केलं. ईव्हीएमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये जी हेराफेरी झाली आहे, त्या अनुषंगानं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. सोलापूर शहरातील या आंदोलनाला पाठिंबा देऊन उपस्थित सर्वांना माननीय उत्तमराव जानकर साहेब यांनी बहुमूल्य मार्गदर्शन केले. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे प्रमुख मान्यवर पदाधिकारी, जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा, साहित्य, कला, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी, माळशिरस तालुक्यातील प्रमुख मान्यवर पदाधिकारी आणि सोलापूर शहरातील ईव्हीएम विरोधात लढणारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निदर्शने करण्यात येत आहेत, काय सांगतात?
नक्कीच या राज्यामध्ये ई व्ही एम मशीन मशीनच्या माध्यमातून हे सरकार सत्तेवरती आलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे बावीस ते पंचवीस टक्क्याच्या आसपास या राज्यामध्ये या सगळ्यांना मिळून, म्हणजे एकनाथ शिंदे, अजितदादा सगळ्यांना मिळून मतदान आहे. मग यांच्या विरोधामध्ये जवळजवळ अठ्ठ्याहत्तर टक्के लोक या राज्यामध्ये आहेत. आणि असं असताना हे फक्त ई व्ही एमच्या माध्यमातून त्या ठिकाणी सत्तेवरती येतात. एक राज्यातल्या लोकांचा आक्रोश आहे आणि या सोलापूर कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी तो आक्रोश प्रकट <clears throat> जोरदारपणानं गेल्या दोन तासामध्ये हजारो लोकांनी येऊन भेटी देऊन या ठिकाणी सह्या केलेल्या आहेत. राज्यभरामध्ये अतिशय असंतोषाचं वातावरण आहे. या देशाची लोकशाही राहणार का नाही आणि हा जर वणवा पेटला तर माझ्या माहितीप्रमाणे या देशातलं सगळं काही संपून जाईल अशी परिस्थिती, उद्रेक होईल अशी परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि
Bureau report, Jansatta Marathi news, Solapur.